बघा मुलांनो, आता एक आपण नवीन प्रात्यक्षिक आज बघणार आहोत. आलंय लक्षात? एक नवीन प्रात्यक्षिक बघणार आहोत. मग हे प्रात्यक्षिक कोणतं आहे बरं? एक गमतीचं प्रात्यक्षिक आहे.
सुपारी.
पहा, एक माझ्याकडे एक वस्तू आहे. हे पहा, काय म्हणतात रे हिला?
सुपारी. सुपारी.
काय म्हणतात?
सुपारी.
सुपारी. हे पहिलीच्या भाषेतला शब्द, पण आपण याला काय म्हणतो?
सुपारी.
सुपारी. हे पहा, सुपारी दिसला का सर्वांना? सुपारी, ही सुपारी दिसली का? बघा कशी आहे सुपारी. हे बघा, दिसली का? हे पहा, दिसली का सर्वांना? हातात घेऊन पाहायची का कोणाला? बघायची का? हा बघ, हा बघ, कशी आहे सुपारी? गोल आहे का? हा, दिसली ना? हा, ओके. मग मला सांगा आता या सुपारीचे उपयोग काय आहेत बरं?
टीचर ओवाळण्यासाठी.
कशासाठी असतं रे?
ओवाळण्यासाठी.
ओवाळण्यासाठी. कशासाठी अजून?
खाण्यासाठी.
खाण्यासाठी. अजून?
पूजा करण्यासाठी.
पूजा करण्यासाठी. अरे वा, व्हेरी गुड. लयच हुशार आणि गुणी मुलं आहात बरं तुम्ही. हा, मग आता ही सुपारी, ही सुपारी डायरेक्ट झाडाला येते का?
नाही.
हे तुम्हाला कसं कळलं? हा, तुम्ही पाहिलंय का डायरेक्ट झाडाला येत नाहीये? हा, कसं कसं पाहिलं? झाड पाहिलं तुम्ही सुपारीचं? हा, हे पहा, काहींनी पाहिलं असेल, काहींनी पाहिलं नाही. मी असंच कोकणात गेले होते, बरोबर? आणि कोकणामध्ये मी सुपारीचं झाड प्रत्यक्ष पाहिलं. झाडाखाली सुपाऱ्या पडलेल्या मी पाहिल्या आणि पाहता क्षणीच मला तुमची आठवण झालेली आहे. मग सुपाऱ्या पडल्या, बरोबर? मग सुपाऱ्या पडल्या, ह्या सुपाऱ्या अशा पडल्या होत्या का?
नाही.
अशा पडल्या नव्हत्या. त्यावेळी ते सुपारीवाले काका, ज्या बागेत आम्ही गेलो होतो, ते म्हणाले सुपाऱ्या नसतात, सुपाऱ्याला वरून एकदम नारळासारखं टणक आवरण असतं कपट्यांचं. आणि मग मी ह्या सुपाऱ्या अशा त्या ठिकाणाहून जमा करून आणलेल्या आहेत. ह्या पाच झाडाखालून दिसला? हे पहा, हे पहा कसं असतं. ही सुपारी बघून घ्या. सुपारी आहे ना, ही अशी सुपारी नसते, आपल्याला ती सुपारी त्याच्यातून काढावी लागत असते. हे पहा, आणि हे प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी आज तुमच्यासमोर हे उदाहरण आणि ह्या ज्या कपट्यामध्ये लपलेल्या सुपाऱ्या आहेत त्या दाखवणार आहोत. बघा आता, पावर एकदा हाताला घेऊन मॅडम बघा.
आवाज ऐकायला आला बघा कशी सुपारीचा आवाज येतो.
आवाज येतोय का? ती सुपारीचा आवाज येतोय तिथं.
बघ बरं की हातात घेऊन.
हां, ओके.
द्या मॅडमकडं.
आता द्या द्या इकडे. हां, ही झाली सुपारी. मग आता आपण पहा ती कशी, आता याला देठ असं येते बरं का, जसं नारळाला असतं ना सेम तसंच, सेम तसंच.
मोठं आहे ना, मग ते
आणि ह्याचं मी निरीक्षण खूप करत होते, मग मला पण वाटलं माझ्या विद्यार्थ्यांनी सुद्धा याप्रमाणे त्यांनी निरीक्षण केलं पाहिजे. हे बघा आता,
त्याचं मशीन असतं काढायचं, पण आपल्याकडं मशीन नाही.
हे पहा असं ते पण पहा, नारळ कसं सोलतो रे आपण बाळांनो, हां हां, त्याप्रमाणे हे सोलावे लागतं.
हो.
पहा बघा कसं सोलते मी, जणू काय नारळ सोलते. हे पहा, अगोदर आपल्याला हे देठ काढावं लागेल, बरोबर? हे बघा, हे बघा, दिसलंय का ही साल? हे पहा, दिसते ना? काय सोलल्यासारखं वाटतं तुम्हाला? कशाचा भास होतो?
नारळ.
नारळ सोलल्याचा भास होतोय ना? हे बघा, हे दिसलं? हां, हे बघा, जवळच घ्यायचं. हे खूप टणक असतं बा. पहा, आपण नारळ सोलतो त्यावेळी सुद्धा ते खूप टणक असतं, बरोबर? आणि तोच प्रकार हा सुपारीचा सुद्धा आहे. बघा बरं आता काहीतरी गंमत दिसतं का रे? हे बरोबर नारळ दिसतं ना? हे बघा बरं, हे दिसतं का नाही नारळासारखं सेम आकार? बघा, पहा बरं, हे बघा मॅडम, बरोबर नारळाचा आकार झालेला आहे. बघा त्याच्यातून काय निघलेली आहे?
सुपारी.
सुपारी. बघा हे कसं कपट आहे, हे पहा, हे दिसतंय का हे नारळ? हा, आणि याच्यातून आपल्याला काय निघलेली आहे? ही सुपारी निघालेली आहे.
सुपारी.
हे बघा कशी सुपारी आहे का? हा, दिसली का ही सुपारी? हे बघा, हे पहा, दिसली का?
हो.
प्रात्यक्षिक दिसलं का तुम्हाला? मग हे बा आणि हे पहा नारळासारखेच काय हे शेंड्या म्हणतो ना आपण, हा, हे सगळं या पद्धतीनं तुम्हाला हे प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे. कळालं का सर्वांना सुपारी डायरेक्ट झाडाला येते का?
नाही.
हा, की हे याप्रमाणे नारळासारखं त्याचा आकार असतो त्या सुपाऱ्यांचा, बरोबर आहे का नाही?
नाही.
पण तो आकार अगदी छोटा असतो, बोटात धरण्या एवढा, दोन बोटामध्ये. हा, चला, माहिती कशी वाटली तुम्हाला?
Thank you madam,
छान वाटली.
thank you madam.
हा, चला चला.
Thanks, claps, thanks. Okay.